पंढरपूरला विठ्ठल दर्शनाची आस मनी बाळगून वारीसोबत पायदळ निघालेल्या जिल्ह्यातील युवा वारकऱ्याचा मार्गातच मृत्यू झाला. स्वप्नील विठ्ठल केचे, वय 30, राहणार करजगाव, जिल्हा अमरावती असे मृत्युमुखी पडलेल्या वारकऱ्याचे नाव आहे. अमरावती जिल्ह्यातील संत गुलाबराव महाराज संस्थान भक्तिधाम संस्थानची पायदळ दिंडी दरवर्षीच पंढरपूरला जाते. यावर्षीसुद्धा 25 दिवसांपूर्वी जूनच्या सुरुवातीला शेकडो महिला, पुरुष वारकऱ्यांचा समावेश असलेली दिंडी पंढरपूरकरिता रवाना झाली होती. त्यामध्ये करजगाव येथील स्वप्नील विठ्ठल केचे या युवा शेतकरी कुटुंबातील वारकऱ्याचाही समावेश होता. हरिनामाचा गजर करीत ही दिंडी धाराशिव जिल्ह्यातील येरमाळा गावापर्यंत पोहोचली होती. गुरुवारी पहाटे 5:30 ते 5:45च्या सुमारास या दिंडीतील वारकरी हरिनामाचा गजर करीत पुढील मार्गक्रमणासाठी निघाले. त्यात स्वप्नील केचे याचाही समावेश होता. वारीत सहभागी असलेला स्वप्नील 3 दिवसांपासून तापाने फणफणत असतानाही तो वारकऱ्यांसोबत औषधाच्या काही गोळ्या घेऊन पायदळ चालत होता. त्याच्यातील उत्साह कायम होता. परंतु गुरुवारी पहाटे वारी येरमाळा येथून पुढे मार्गक्रमण करीत असताना स्वप्नीलची प्रकृती बिघडली. त्यात त्याचा वाटेतच मृत्यू झाला. त्यामुळे वारीतील सहभागी दोघांनी स्वप्नील केचे याचा मृतदेह घेऊन जिल्हा सामान्य रुग्णालयात गाठले. डॉक्टरांनी तपासणीअंती मृत घोषित केल्यानंतर त्याचे शवविच्छेदन करून सायंकाळी स्वप्नील केचे याचा मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला आहे. इरविन चौकीतील पोलिसांनी आवश्यक प्रक्रिया पूर्ण करून दस्तऐवज पुन्हा धाराशिव जिल्ह्यातील येरमाळा पोलिसांकडे पाठविण्याची प्रक्रिया सुरू केली होती. वारीत सहभागी दोघे स्वप्नील केचे याचा मृतदेह अमरावतीपर्यंत घेऊन आले. त्या वारकऱ्यांची या घटनेमुळे वारी चुकू नये म्हणून त्यांना परत वारीत सहभागी होण्यासाठी एका वाहनातून पाठविण्याची व्यवस्था केली. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.